नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ashwin Chavan sir, Chavan coaching classes प्रस्तुत Tejaswini General Knowledge मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता एकूण पाच प्रश्न विचारणार आहोत. जो विद्यार्थी प्रश्नाचं उत्तर देईल त्याला पन्नास रुपये रोख रक्कम प्राइस भेटेल. पहिला प्रश्न, चंद्रावर चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती होता नील आर्मस्ट्रॉंग. तर प्रश्न असा आहे, नील आर्मस्ट्रॉंग कोणत्या देशाचा होता? त्या देशाचं नाव सांगायचं. रेज your right hand पटकन. जगामध्ये आपण त्याला सुपर पॉवर कंट्री म्हणतो. हा शिंदे सांग. अमेरिका. क्लॅप नाईस, बरोबर उत्तर आहे. शंभर आहे, प्राइस घेऊन जा. चला दुसरा प्रश्न, एक व्यक्ती होता, त्याचं नाव होतं युरी गागारिन. अंतराळयानामध्ये जाणारा जगामधला तो पहिला व्यक्ती होता. तर प्रश्न असा आहे, तो कोणत्या देशाचा होता? त्या देशाचं नाव सांगायचं. त्या देशाचं नाव सांगायचं. या स्टार्टअप चुकलं, अमेरिका नाही आहे. हा
एशिया.
चुकलं. चला हात वर करा. हा सांग बेटा.
South Africa.
चुकलं, साऊथ आफ्रिका चुकलेलं आहे. अमेरिका आणि तो देश कट्टर दुश्मन आहे एकमेकांचे आणि जगामध्ये सगळ्यात जास्त अणुबॉम्ब त्यांच्याकडे. Yes, Russia.
Russia.
Canada class नाही. तिसरा प्रश्न आहे, भारताचा अंतराळवीर ज्याने ऐकणे म्हटलं होतं सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा असं सांगितलं होतं, त्या भारताचा अंतराळवीराचं नाव सांगायचंय.
Rakesh Sharma.
Rakesh Sharma. Clap nice. शेवटचे दोन प्रश्न राहिलेले, काळजीपूर्वक ऐका. पुढचा प्रश्न आहे, जगामध्ये सर्वात जास्त सॅटेलाइट अवकाशामध्ये सोडण्याचा विक्रम कोणत्या देशाने केलेला आहे? त्या देशाचं नाव सांगायचं. आणि सॅटेलाइटची संख्या होती एकशे चार. एकशे चार सॅटेलाइट अवकाशामध्ये सोडण्याचं विक्रम एका देशाने जगामध्ये केलेला आहे आणि सर्वात जास्त संख्या आहे. त्या देशाचं नाव खूप सोपं आहे. हात वर करा, प्रयत्न करा, उत्तर द्या. हा सावी सांग.
China.
चुकलेला आहे. हा सांग बेटा. भारत बरोबर आहे. क्लॅप नाईस. आणि दुस- शेवटचा राहिलेला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश कोणता आहे ज्याने भारतानंतर सर्वात जास्त सॅटेलाइट सॅटेलाइट अवकाशात सोडण्याचं काम केलेलं आहे? भारताने एकशे चार सोडलेले आहे, तर त्या देशाने थर्टी सेवन सदोतीस सॅटेलाइट सोडलेले आहे. त्या देशाचं नाव सांगायचं आणि तो भारताचा मित्र राष्ट्र आहे, लक्षात ठेवा.
Sir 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 sir.
छान. हा हा, सांग. रशिया. क्लॅप नाईस करणार सर. तर विद्यार्थी मित्रांनो, पाचही प्रश्नाचे उत्तर संपलेलं आहे. आज दुपारी.